हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथं मी उठलेले लवकर, साडेसहा वाजता उठलेले आणि उठल्या उठल्या आधी पाणी गरम करून घेतलं. त्यानंतर परी पण उठली होती लवकर, त्यामुळे तिला पण भूक लागली असणार म्हणून तिला थोडंसं खायला बनवायला घेतलं. तिचं खायला बनवायला ठेवलं आणि दुसरं पाणी परत अजून गरम करायला घेतलं, कारण आता फ्लावरची भाजी करणार होती आणि फ्लावर थोडेसे कधी म्हणजे आळ्या वगैरे असतात फ्लावरमध्ये चुकून वगैरे, त्यामुळं मग पाणी गरम करूनच धुवून घेते मी. तर ते ते पाणी गरम करून घेतलं आणि लगेच फ्लावर वगैरे कट करायला घेतलं. तर हे रुटीन तर चालूच राहील, रोजचं रुटीन आहे तर ते माहीतच आहे, म्हणजे जे बघत असतील नेहमी तर त्यांना माहिती आहे माझं हे डेलीचं फिक्सच रुटीन आहे, थोडंफार चेंज होतं नाही तर हेच मॉर्निंगचं रुटीन आहे. तर आज मी एका वेगळ्याच विषयावर बोलणार आहे. तर थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की आजूबाजूला आपल्या बरेचसेच लोक असतात. तसं तर मी माझं नॉर्मल लाईफ म्हणजे प्रत्येकाला काही ना काही तर दुःख असतंच, तर प्रत्येकाला म्हणजे कोणी असं शंभर टक्के किंवा सर्व अर्थ असं सुखी कधीच कोणी नसतं, काही ना काही त्रास प्रत्येकाला असतो. तर तसंच मलाही थोडाफार काही ना काही तर कधी तर होतो त्रास, पण मी थोडंसं इग्नोर करून पुढं चालत असते आणि नेहमीच पॉझिटिव्ह राहिलं आपण किती तरी कधी क कधी कधी आपल्या बाबतीत काही गोष्टी अशा घडतात तर निगेटिव्ह आपणही विचार करतो किंवा निगेटिव्ह लोक आपण आपल्या बाजूला असतात, तर त्यामुळं आपण कसं वागलं पाहिजे किंवा माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते थोडेफार जे काही सल्ले आहेत ते. आपल्या आयुष्यात, दैनंदिन आयुष्यात बरेचसेच लोक असतात जे आपल्या जवळचे असतात, शेजारी म्हणा, घरातले म्हणा किंवा मित्रमैत्रिणी असो, नातेवाईक असो, बरेचसेच असतात. तर त्याच्यापैकी सगळेच आपल्याबद्दल चांगला विचार करतात किंवा सगळेच आपल्यासारखे आहेत असंही नसतं. तर आपल्या पाठीमागं काय बोलतात किंवा समोरचा माणूस कसा आहे हे ओळखायला पण थोडंसं शिकलं पाहिजे. आणि कधी कधी आपल्याला थोडंसं हिंट वगैरे भेटतात बघा की हा हा माझ्याबद्दल काय विचार करत असेल किंवा हा माणूस म्हणजे हा व्यक्ती आपल्याला बरोबर नाही वाटत, तर कधी कधी आपला सिक्स सेन्स पण सांगत असतो, पण त्यावेळी आपण इग्नोर करतो आणि मग नंतर कधी एखादा फ्रॉड वगैरे पण आपल्याबरोबर होतो. तर त्याआधीच म्हणजे आधीपासूनच केअरफुल राहिलं पाहिजे असं मला वाटतं प्रत्येक गोष्टीमध्ये, नात्यामध्ये सुद्धा. आपल्याबद्दल सगळ्यांचे चांगले विचार असतात असं नाही, आपलं म्हणजे कधी कोणाला प्रगती झालेली आवडत नाही म्हणा किंवा काही आपल्या बाबतीत चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत तर त्याही इतरांना नाही आवडत. त्यामुळं आपण नेहमी असं सतत कान टवकारून राहिलं पाहिजे की कोणाच्या मनात काय आहे किंवा कोणाचे रिॲक्शन काय आहे ह्याच्यावरून अंदाज येतो येतोच की आपल्याला समोरची व्यक्ती कशी आहे. तर त्या पद्धतीनंच आजूबाजूंच्याशी रिलेशन ठेवायचं. आणि शक्यतो जर आपल्या कोणत्याही गोष्टी किंवा म्हणजे काही फ्युचर प्लॅन्स असतील किंवा काही सिक्रेट असतील तर ते असं कोणालाही सांगत बसायचं नाही. तर माझ्या बाबतीत तर असं बरेच वेळ फ्रेंड्ससोबत झालेलं की असं काही सांगितलं किंवा शेअर केलं तर त्या फ्रेंड्सनी दुसऱ्या कोणाला तर सांगितलं किंवा असं काहीतरी. तर म्हणजे कोणतीही गोष्ट एकदम नॉर्मल जरी गोष्ट असली तरीही त्यामुळं मग परत आपण त्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हे त्यावरूनच ओळखायचं. आणि असं माणसं पण ओळखायला शिकली पाहिजेत आजूबाजूची. कारण जर आपल्याला एक वेळ जर माणसं ओळखता आली तर आपल्याबरोबर होणारे अनेक धोके किंवा आपण अनेक आपल्या आयुष्यातले असे प्रसंग आहेत तर ते आपण टाळू शकतो. त्यामुळं आजूबाजूला लक्ष हे ठेवलंच पाहिजे, कारण जीवन जेवढं सुंदर आहे तेवढं अवघडही आहे. एवढं सोपं नाही आहे कोणतंही आता कुठंही सर्वाईव्ह करायचं म्हटलं तरी. प्रत्येक आता कोणावर जसं आधी पूर्वी लोकं एकमेकांवर खूप विश्वास ठेवायचे, एक शब्द असा पूर्ण मरेपर्यंत सांभाळायचे, तर आता असं हल्ली होत नाही. सगळीकडं फसवणूक वगैरे, कुणावर अगदी आपण आपल्या घरच्यांवरही वि म्हणजे घरातल्या घरातही कोणावर असा विश्वास नाही ठेव ठेवू शकत. असेही आहेत रिलेशन. जर आजूबाजूला पाहतच असाल कोण म्हणजे दिवसा न्यूज वगैरे हे तर चालूच राहतं. त्यामुळं मलाही थोडंसं असं काही एक बॅड फेज म्हणू आपण, ती फेस करावी लागली, असं सगळं फेस करत होते मी बराच वेळ. आणि त्याच्यातून मग काय होतं, आपण तेच तेच जर कामात वगैरे असेल जॉबला वगैरे किंवा दुसरं काही आपण सतत काहीतरी ॲक्टिव्ह असेल तर त्याच्यात विसरून जातं. नाहीतर मग काही लोकांना म्हणजे मला तर स्पेशली जास्त विचार करायची सवय आहे, तर मग असं ते ओव्हर थिंकिंग होत जातं, कधी कधी असं डिप्रेशनमध्ये पण जातं. तर कधी कधी व्हिडिओ एडिट करताना ना मग ह्या विही परीमध्ये मध्ये येतात, त्यामुळे माझी लिंक पण पूर्ण तुटून जाते. तर मी तेच मला सांगायचं आहे माझ्या अनुभवातून की कोणावरही लगेच विश्वास ठेवत जाऊ नका, अगदी घरच्यां आपल्या घरामध्ये कोणी असतील तरीही, कारण आपल्या मागे त्यांचे काय विचार असतात ते आपण लवकर नाही म्हणजे जाणून घेऊ शकत. आणि कधी कधी काय होतं की मग पूर्ण म्हणजे वेळ निघून जाते, मग त्यामुळे तेव्हा आपण काहीच नाही करू शकत. असे पण प्रसंग येतात बऱ्याच वेळा आयुष्यात फसवणुकीचे. त्यामुळं मग शक्यतो थोडंसं आपण आजूबाजूला असं लक्ष व्यवस्थित दिलं पाहिजे आपल्या, की आपल्या आजूबाजूला काय घडतं ह्याच्यावर हे पण आपल्याला समजलं पाहिजे. आणि कोणालाही समोर जर असेल तर नाही म्हणायला शिकलं पाहिजे. तर माझं ही माझी खूप वीक पॉईंट आहे किंवा मायनस पॉईंट आहे की पटकन असं कोणाला नाही म्हणता येत नाही किंवा लगेच आपण उलट बोलू शकत नाही किंवा असं तोंडावरती लगेच जेव जेव्हाचं तेव्हा उत्तर नाही देऊ शकत. तर ही पण गोष्ट मला वाटतं ह्याच्यात मला पण माझ्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. तर तुमचंही होत असेल असं की नाही म्हणायला, कसं नाही म्हणायचं समोरच्याला किंवा काय, तर ह्याच्यात थोडंसं आपल्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. नाही म्हणायला पण शिकलं पाहिजे. आणि जर आपल्याला कुणी काही बोललं किंवा आपल्याबद्दल काही असं बोलत असेल किंवा म्हणजे कोणती एक सिच्युएशन असेल तर, कारण दैनंदिन आयुष्यात आपल्या स्त्रियांच्या भरपूर असे प्रसंग येत असतात.
तेव्हा तिथल्या तिथं लगेच आन्सर देता आलं पाहिजे.
फॉर एक्झाम्पल, आता कुणी जर प्रवास वगैरे करत असेल तर प्रवासात कधी काही आपल्यासोबत काही घडू शकतं किंवा काय, म्हणजे हे एक उदाहरण दे देते मी. तर कधीही काही आपल्या डेली लाईफमध्ये असे इन्सिडेंट होतात तर तेव्हा आपण पटकन लगेच आपला स्टँड घेतला पाहिजे. आणि माझं असं होतं की पटकन लगेच नाही होतं आणि जर कुणी बरोबर असेल तर थोडासा कॉन्फिडन्स असतो, पण कधी जर एकटी असले तर मी कधी कधी कन्फ्यूज होते. त्यामुळं तेच मला आज तुमच्याशी सोबत शेअर करायचं होतं की जरी म्हणजे कधी कधी आपल्याला दिसतं तसं नसतं, त्यामुळे जग फसतं असं म्हणतात, तर ते बरोबरच आहे. त्यामुळं सगळीकडं लक्ष ठेवून आपण नेहमी आपल्या आयुष्यात केअरफुली राहिलं पाहिजे आणि जेवढं होईल तेवढं स्वतःला पॉझिटिव्ह ठेवायचंच. तर पॉझिटिव्ह आपण कशा पर पद्धतीनं आपल्याला स्वतःला ठेवू शकतो, जे पण आपल्याला आवडतात गोष्टी तर त्या थोड्याशा करायच्या. आपले छंद असतील, काही काहींना गाणे आवडायला ऐकायला आवडतात, काही सिरियल वगैरे पण पाहतात, तर जास्त सिरियल वगैरे पण न पाहता थोडंसं स्वतःचं सेल्फ डेव्हलपमेंटकडं लक्ष दिलं पाहिजे. कारण आता सध्याच्या म्हणजे आपल्या एवढा वेळ ठराविक आपल्या कामांसाठी आणि एवढा वेळ स्वतःसाठी, तर असं केल्याने थोडंसं आपण पण हेल्दी राहू शकतो आणि माइंड पण आपलं फ्रेश राहू शकते. त्यामुळं थोडंसं स्वतःवर वेळ दिलाच पाहिजे आणि फॅमिलीलाही वेळ व्यवस्थित देऊ शकतो जर आपण स्वतः फिट असेल आणि छान आनंदी असेल तर. तर काहींना बोर पण झाला असेल तर असो, जे माझे विचार होते किंवा मला तुम्हाला थोडंसं काहीतरी शेअर करायचं होतं, माझ्याकडून ज्या चुका झाल्या त्या तुमच्याकडून नको व्हायला म्हणून मी हे सगळं तुम्हाला शेअर केलं. तर सगळं माझं सकाळचं टिफिन वगैरे यांचा दिला आणि लगेच विहीचा पण टिफिन वगैरे भरून ठेवला. तिला पण स्कूलमध्ये सोडून आले. कधी कधी बिछाना पण तसाच काढायचा राहतो आमचा, कारण विही लेट उठते खूप, म्हणजे तिला उठवता उठवताच उशीर होतो आणि मग बरोबर एकदम आम्ही नऊ सव्वा नऊलाच कधी कधी घरातून निघतो, असं पण होते. तर आता सगळं आल्यानंतर बिछाना वगैरे काढते आणि आता थंडी आहे त्यामुळे यांचं दोघींपैकी एकीचं तर काहीतरी सू वगैरे कुणीतरी केलेलीच असते, त्यामुळे हे रोज बिछाने उन्हात सुकवावे लागत आहेत. तर हे ज्यांची लहान मुलं आहेत त्यांना हे प्रॉब्लेम ते समजू शकतात. तर त्यानंतर लगेच झाडू वगैरे मारून क्लिनिंगला वगैरे चालू केलं, और जे रोजचं रुटीन आहे तर ते. तर मला थोडंसं माझं हे क्लिनिंग वगैरे केली ना जास्त थोडंसं मला बरं वाटतं, नाहीतर जर धूळ वगैरे किंवा जास्त असं पसारा वगैरे असला तर मला स्वतःला बरं नाही वाटत. त्यामुळं थोडंसं घर नीटनेटकं असलं तर मी माझा मूडही चांगला असतो. त्यामुळं मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की व्यवस्थित सगळं जे आहे तर त्या वस्तू जागेवर ठेवा म्हणा किंवा क्लीन ठेवणं हे रोजच्या रोज करतच असते मी. तर याच्यात थोडंसं मेंटेन ठेवायला घर वगैरे वेळ पण लागतो आहे म्हणा, कारण मुली आहेत त्यामुळं जरा आवरलं की लगेच विस्कटून टाकतात. पण थोडंसं सगळं नीट असलं की आपण पण थोडंसं छान राहतो किंवा प्रसन्न वाटतं, नाहीतर मग सगळीकडे पसारा पसारा असला की आपला पण मूड ऑफ होतो कधी कधी बघा. त्यामुळं आपलं आजूबाजूचं सराउंडिंग जे आहे तर ते खूप इम्पॉर्टंट आहे.
फरशी पुसून झाल्यानंतर मग लगेच आता देवपूजा सुरुवात केली. कपडे वगैरे धुवायचे तर ते नंतर धुते, कारण आधी देवपूजा राहिली की मग तसंच राहून जाते कधी कधी, त्यामुळं आधी देवपूजा करून घेते इथं. तर फुलं असतील तर फुलं मी वाहते देवाला, नाही तर मग नसतील तर फुलं तर नाही वाहत. त्यामुळं जसं जमेल तशी साधी अगदी जमेल तशी अशी पटकन पूजा करून घेते. कधी वेळ असेल तर थोडासा वेळ भेटतो थोडंसं. आणि आता काय होते हल्ली जास्त काही वाचायला वगैरे मला भेटत नाही आहे, नाहीतर आधी मी थोडंसं नामस्मरण वगैरे करायचे रोजच्या रोज, पण आता टाईम मॅनेजमेंटच होत नाही आहे माझा, कसा वेळ जातो आहे तेच समजत नाही आहे मला. त्यामुळे ज थोडासा अगदी दहा पंधरा मिनटात देवपूजेनंतर लगेच उंबरठा लेपन करायला घेतलं, कारण एक वेळ राहिलं तर मग तसंच राहतं. तर उंबरठा लेपन करण्यासाठी मी थोडीशी इथं हळद घेते, चंदन युक्त केशर जे असतं तर ते घेते आणि थोडंसं गुलाबजल, गोमूत्र आणि पाणी टाकून थोडंसं पातळ एक पेस्ट बनवते आणि तीच इथं उंबरठ्यावरती सगळ्या बाजूला लावून घेते. आणि नंतर हळदी कुंकू लावून फुलं असतील तर फुलं वाहते, कधी टाईम असेल तर रांगोळी काढते, नाही तर मग कधी कधी तसंच राहतं. आणि आता या म्हणजे एक दोन तीन महिन्यात खूप असं म्हणजे पूजा वगैरे असं विस्कळीत झालं टायमिंग माझं, नाहीतर आधी थोडंसं जास्त वेळ भेटायचं, पण आता नाही भेटत. त्यामुळं मग थोडा वेळ जसं वेळ मिळेल तर तेवढं करूनच मग मी असं पटकन आवरून घेते. तर रांगोळी वगैरे छान काढली, त्यानंतर कपडे वगैरे धुवून विहीला वगैरे स्कूलमध्ये घ्यायला गेले. तर हे होतं माझं मॉर्निंग रुटीन. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केला अजून केलं नसेल तर.